नमस्कार, मी अपर्णा, आईज किचन मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सात आठ दिवस बाहेर फिरून आल्यावरती काय वाटतं, एकतर ठेचा पोळी खावी किंवा भाजी पोळी खावी. भाजी पोळीला तोड नाही, घरच्या भाजी पोळीला, हा घरच्या भाजी पोळीला तोड नाही. तो आज आपण बनवतोय भाजी पोळी.
साधीशी फ्लॉवरची भाजी आज आपण बनवतोय. त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलाय. गावाहून आल्यावर आपल्याला भाजीची चव असलेली भाजी खावीशी वाटते, म्हणजे ग्रेव्ही नको, मसाले नको, तर साधीशी भाजी. म्हणून आपण फ्लॉवरची भाजी बनवतोय, एकदम साधी आणि सोपी. टोमॅटो चिरून घेतलाय एक मोठा. आता आपण फ्लॉवर पण चिरून घेऊयात. फ्लॉवर चिरण्याआधी असा चेक करून घ्यायचा आहे, मधून कापून घेऊन, म्हणजे मग कळतं की स्वच्छ आहे की नाही ते. खूप जणांना फ्लॉवर हा मोठा चिरलेला आवडतो, खूप जणांना बारीक चिरलेला आवडतो. तुम्हाला जसा हवा आहे तसा फ्लॉवर चिरून घ्या आणि पाण्यात टाका. मी चिरण्याआधी फ्लॉवरचा गड्डा व्यवस्थित पाण्याने धुवून घेतला होता. पुन्हा एकदा आपण चिरूनही पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चला, भाजीची पूर्वतयारी झाली आहे. एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं, एक चमचाभर मोहरी घातली. मोहरी तडतडली की लगेचच जिरे घातले, हिंग घातलं, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला, थोडासा परतून घेतला. आता घालूया चिरलेला कांदा. कांदा छान गुलाबी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे तो व्यवस्थित परतला जाईल. बरोबर एक मिनिट झालाय, मी कांदा परततीये. कांद्याचा रंग थोडासा बदललाय बघा. आता हळद घालायची आहे, मसाला घालायचा आहे तुमच्या आवडीचा. मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवते. मी ह्याच्यामध्ये सांबार मसाला घातला आत्ता हळदीनंतर. थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून आपले ड्राय मसाले हे जळणार नाहीत. टोमॅटो घालायचा आहे आणि पुन्हा एकदा छानसं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की करून बघा सांबार मसाला घालून फ्लॉवरची भाजी, जरा वेगळी आणि अतिशय छान अशी चव येते त्याच्यामुळे. झाकण ठेवून हे शिजवून घेऊयात. थोडंसं पाणी मी अजून मध्ये घालून घेतलं होतं. झाकण काढल्यावरती बघितलं तर अजून हे शिजायचं बाकी आहे, म्हणून पुन्हा एकदा झाकण ठेवून हे शिजवून घेऊयात. कांदा, टोमॅटो आणि मसाले हे जळू नयेत यासाठी मध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं. ते सगळं आपल्याला ह्या पावभाजीच्या मॅशरनी थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं ते एकजीव होईल. पूर्णपणे एकजीव नाही, पण थोडंसं एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर आपण फ्लॉवर घातला धुतलेला स्वच्छ, मीठ घातलं, थोडासा एक छोटासा गुळाचा खडा पण घातला आणि की इन्ग्रेडियंट एक चमचाभर साजूक तूप घातलं. याने न खूप सुंदर फ्लेवर येतो भाजीला. आणि आता झाकण ठेवायचं आणि भाजी आपली शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायला अजिबात विसरायचं नाही, कारण जर पाणी संपलं तर भाजी जळू शकते.
पुन्हा एकदा झाकण ठेवूयात आणि वाफ काढून घेऊयात. आता भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला पोळीची कणिक भिजवून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घेतलंय, थोडंसं मीठ, तेल आणि आपण पाणी टाकून व्यवस्थित ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे या पद्धतीने. जरासा तेलाचा हात लावून घेऊयात. जितकी सुंदर कणिक भिजवाल ना तितकी सुंदर पोळी होते. कमालीचा टेम्पटिंग सुवास दरवळतोय. चेक करूया आपली भाजी झाली आहे की नाही ते. बरोबर सात मिनटं झालेली आहेत आणि भाजी देखील आपली होत आली आहे बघा. कोथिंबीरीशिवाय तर आपली गाडी काही पुढे जात नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. नाईस कलर, नाईस कन्सिस्टन्सी आणि नाईस टेस्ट ऑल्सो. कमाल कमाल झाली आहे भाजी. चला लगेचच भाजी काढून घेतली आहे एका भांड्यामध्ये. पुन्हा वरनं कोथिंबीर घालायची आहे सजावटीसाठी. वाव, साधीशी फ्लॉवरची भाजी तयार. पोळी करण्यासाठी असे गोळे करून घ्यायचे आहेत. आता एक गोळा घेतलाय, पिठामध्ये घोळवायचा आहे आणि मग पोळी लाटायला घ्यायची. थोडंसं लाटून आपल्याला त्याच्यावरती तेलाचा हात लावायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुमडून घ्यायचं आहे, पीठ लावायचं आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. म्हणजे आपण ही घडीची पोळी बनवतोय. पोळी छान हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. गरज पडली तर थोडंसं मध्ये मध्ये पीठ लावायला हरकत नाही. हे बघा, छान गोल गरगरीत अशी पोळी आपली लाटून झाली आहे. आता ती छान तव्यावरती भाजून घेऊयात. ही पोळी भाजता भाजताच आपल्याला दुसरी पण पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी सेम पद्धतीने आपल्याला दुसरी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर सवय नसेल तर तुम्ही लाटलेली पोळी पहिले भाजून घ्या आणि मग दुसरी पोळी लाटून घ्या. तुमच्याशी बोलता बोलता माझा स्वयंपाक आता होत आलेला आहे. हे बघा, आता दुसरी पण पोळी आपली लाटून झाली आहे. बघूयात, पहिली पोळी आपली भाजून घेऊयात आधी. उलटून घ्यायची आहे पोळी. थोडंसं मध्ये मध्ये हलक्या हाताने आपण उलथण्याने त्याला दाबलं की पोळी ही व्यवस्थित फुगते आणि मग पदरही छान सुटतात. आता तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही तव्यावरच पोळीला तेल लावू शकता. खूप जणांना तव्यावर तेल लावून पोळी आवडत नाही, मग तुम्ही खाली काढून घ्या आणि मग तेल लावा. पोळी भाजताना ती खूप काळी पण होऊ द्यायची नाही आणि कच्ची पण ठेवायची नाही. छान सोनेरी रंगावर ती पोळी आपली भाजून घ्यायची आहे. इतकी सुंदर पोळी जर केली ना तर तुम्ही लोणचं चटणी असेल ना तरी एन्जॉय करू शकता. चला आता दुसरी पोळी पण भाजून घेऊयात. आज ना मला अगदी साधी भाजी खायची होती, त्यामुळे मी ही फ्लॉवरची भाजी बनवली, ज्याला ग्रेव्ही वगैरे अजिबात काहीच नाही आहे, मसाले नाही आहेत जास्ती. म्हणजे मला असं वाटतं ना कधी कधी की भाजीलाही भाजीची चव असावी.
कोणी सांगितलं की खूप मसाले घातले म्हणजेच भाजी चांगली होते? या पद्धतीची साधीशी भाजी आणि छानशी पोळी करून बघा हं नक्की. इतका सुगंध दरवळतोय पोळीचा की कधी एकदा भाजी पोळी खाते असं झालंय. सर्व करून घेऊयात. गाजराची कोशिंबीर, लसणाचं वरण, फ्लॉवरची भाजी, भुरका आणि पोळी. वाह क्या बात है.
भाजी पोळी खाऊन मन तृप्त झालंय. व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, रेसिपीला शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि पाहत रहा आईचे किचन. Bye bye.